सांगली जिल्ह्याचा विकास करणाऱ्या खासदार संजय काकांना विजयी करा. केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड. केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांचा कवठे महांकाळ दौरा. येणाऱ्या सात तारखेला सांगली लोकसभेची निवडणूक आहे. त्यानिमित्ताने या भागामध्ये माझा दौरा होतोय. मागील दहा वर्षापासून देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारत देशाचा सर्वांगीण विकास होत आहे. लोकसभेचे प्रतिनिधी म्हणून माननीय खासदार संजय काका पाटील यांना निवडून देण्याचे आवाहन केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी केले आहे. सांगली जिल्ह्यातील इरिगेशनची कामे असतील, रस्त्यांची कामे असतील, या माध्यमातून खासदार संजय काका पाटील यांनी जिल्ह्याचा सर्वांगीण विकास केलेला आहे. येणाऱ्या सात तारखेला भारतीय जनता पार्टीला मतदान म्हणजे नरेंद्र मोदींना मतदान करण्याचे आवाहन केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी केले आहे. केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी आज कवठे महांकाळ शहराचा दौरा केला. या दौऱ्यामध्ये केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस मिलिंद कोरे यांचे घरी सदिच्छा भेट दिली. यावेळी कवठेमहांकाळ तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक मिलिंद कोरे यांच्या घरी झाली. यावेळी केंद्रीय अर्थराज्यमंत्री यांनी के के मराठी न्यूजशी बोलताना प्रतिक्रिया दिली. केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या दौऱ्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या विद्युत महामंडळाच्या सदस्य नीता केळकर, सांगली लोकसभा संयोजक दीपक बाबा शिंदे, भाजपचे जिल्हा सरचिटणीस मिलिंद कोरे, कवठेमहांकाळ तालुकाध्यक्ष जनार्दन पाटील, भाजपचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अजम मकानदार, भाजपचे अनुसूचित जिल्हाध्यक्ष अज विद्याधर कांबळे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य अनिल लोंढे, विकास भोसले, नगरसेवक रणजित घाडगे, अजित माने, ईश्वर वनखडे, सोमनाथ लाटोडे, संजय माने, अजय पाटील, अजित भोसले, महावीर माने, युवा नेते युवराज कोठावळे, ओंकार पाटील, रवी गाडवे यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.
सात तारखेला सांगली मिरज लोकसभेची निवडणूक आहे. त्या निमित्तानं या भागामध्ये माझा दौरा होतोय. मागील दहा वर्षापासून देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये भारत देशाचा सर्वांगीण विकास होत आहे. या भागाचे लोकसभेचे प्रतिनिधी म्हणून माननीय संजय काका यांना येथील जनतेने निवडून दिलं आणि त्यांच्या माध्यमातून इरिगेशन असतील, रस्ते असतील आणि विविध विकासाची कामं होत आहेत, देशाचा विकास होत आहे. अशा परिस्थितीमध्ये या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी प्रधानमंत्री मोदी साहेबांना तिसरे टर्म प्रधानमंत्री निवडून द्यायचं आहे आणि त्यासाठी संजय काका पाटील यांना मोठ्या मताने निवडून द्यावं लागेल. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सात तारखेला कमळाचं बटन दाबून संजय काका यांना निवडून द्यावं. धन्यवाद.